गोंदवले खुर्द येथील सूरज सुनील शीलवंत यांच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या आरोपींना 15 दिवस होऊनही अटक झालेली नाही. अनुसूचित जाती प्रतिबंधक कायद्यानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन सुद्धा अद्यापही यामधील आरोपी मोकाट फिरत आहेत व गुन्हा घडून 15 दिवस होऊन गेले तरी सदर आरोपी अटक करण्यात आलेली नाही. तरी आरोपींना तत्काळ अटक करण्यात यावी यासाठी रिपब्लिकन सेना सातारा जिल्हा यांच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी मान खटाव यांची वडूज येथील कार्यालयासमोर दिनांक 12 जुलै 2024 रोजी एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन करणार आहे व आरोपींना तात्काळ अटक झाली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करणार अशी माहिती सातारा जिल्हा रिपब्लिकन सेना अध्यक्ष सुनील कदम यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी वडूज यांना देण्यात आले. या बातमीचा आढावा प्रतिनिधी सचिन सरतापे म्हसवड यांनी घेतला. Honai News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
केलं जातं. आज या ठिकाणी वडूज पोलीस ठाणे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी मान खटाव यांच्या कार्यालयामध्ये रिपब्लिकन सेना खटाव तालुका यांच्या वतीनं आम्ही जे मौजे गोंदवले खुर्द या ठिकाणी एका दलित युवकावर मृत्यू ओढवण्याची जी परिस्थिती उत्पन्न झाली आणि त्या मृत्यूस जबाबदार असणाऱ्या आरोपींना आजपर्यंत गुन्हा दाखल होऊन ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याचप्रमाणे त्या गुन्ह्यामध्ये 306, 323, 506, 504, 34, त्याचप्रमाणे अनुसूचित जाती प्रतिबंधक कायदा कलम 3/2, त्याचप्रमाणे 6 या अशा अनेक कलमांच्या आधारे गुन्हा दाखल झालेला आहे. परंतु अजूनही या आरोपींवर या पोलीस प्रशासनाकडून कोणतीही कारवाई केल्याची दिसून येत नाही किंवा त्यापैकी कोणताही एक आरोपीसुद्धा आजपर्यंत अटक झालेला नाही. आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं अशी मागणी करत आहोत की या आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे आणि यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आणि यासाठी आम्ही दिनांक 12/7/2024 रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी वडूज या कार्यालयासमोर धरणे आंदोलन आम्ही करणार आहोत. आणि या ठिकाणी जर आम्हाला आमच्या या प्रश्न जर मार्गी लागला नाही तर आम्ही मात्र याच्यापुढे तीव्र असं आंदोलन करू. यासाठी रिपब्लिकन सेना आदरणीय पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष चंद्रकांत खंडाईत, खटाव तालुका अध्यक्ष अर्जुनराव भालेराव आणि मी स्वतः सुनील कदम जिल्हाध्यक्ष या नात्यानं आम्ही सर्वजण या प्रकरणाचा पाठपुरावा करून संबंधित पीडित कुटुंबास न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, एवढेच बोलतो आणि थांबतो.